तुमची करामत खूप पाहिली आता जरा यांची बघूया राज कृष्णाजी बंकर शस्त्रग्रहाचे तज्ञ ही दोन चिलखत नवीन घडवली बंकर आमच्या तलवारी मोर त्यांची बी चिलखत टिकत नसत्यात काय असे एकदम बराबर बोलत बघा सुबेदार तानाजीराव हा नुसतं बोलू नका चला या चिलखताची परीक्षा घ्या हा घ्या तो की राज या सजरा आला ती चिलखे तिकडं बघू असं चिलखेत बनाव काय काय बघ हा घरा काय असं कुठं असतंय वय तानाजीराव अह मग तुम्ही सांगा कसं असतंय ते कंच मी चिलखत जिमिनीवर ठेवून घाव घातले होते तुटणारच किंवा अहो मग चिलखत चांगलं हाय हे समजणार कस चिलखताची परीक्षा अंगावर घालून करते तेच तर आता ते अन कोण करणार हो नाही म्हणजे असं करताना खपायचा खा या खांदा ते होणार नाही याचीच खात्री हवी बनवणाऱ्याला काय कृष्णाजी तुम्हाला आहे ना तशी खात्री तर तर पुरी खातर आहे माझी महाराज हा ना हे बघा राज हे ना हे हिपकून असा हात घालायचा हे काय राज चला सील करा चला आओ। जी चला आओ। आओ। या चिलखताची परीक्षा घे आता सगळ्यात जोमदार हात कोणाचा तान्हाजीराव या आ, महाराज म्या चला या महाराजाची परीक्षा घ्यायची आपल्याला एक चांगला जोरदार वार काढ चला हे असलं व्हायचं नाही बापाच्याव आपल्याला चिलखताची परीक्षा घ्यायची वार काढा तान्हाजीराव नाही राज तानाजीराव आमची आज्ञा आहे वार काढा नाहीतर आज्ञा मोडली हे मान्य करा वा कृष्णाजी वा काय बख्तर बनवले कानोजी काका पाहिलेत का, का पण राज